अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
हा
तिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया कविता गणमा पुण्यराती.
होय शाबास.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराती.
होय होय.
मंगराया तीरात भैरीनाथाच बाळू मामाच कारड्या लाडीच वरद कामा तिरावर थाप मार लिंबाड्या डोलावर. आता सुंदरान मांडला सुंदरान मांडला बघा राहिल्या जाग्याला उभा राहिल्या जाग्याला भगताच्या वाड्याला ऐका मारती कुणाला माता या नदी त्याला माता या नदी त्याला चंद्र सूर्या जोडीला चंद्र सूर्या जोडीला घातल्या मेघाला घातल्या मेघाला कृष्णा कोयना भनीला कृष्णा कोयना भनीला वरणा मोरणा दुगीला वरणा मोरणा दुगीला भंडाऱ्याच्या मालकाला मंगलाया तिनाला माझ्या नाथाला संत बाळू मामाला लिंगाला नागावया सिदाला कारड्या माझ्या लाडीला कारड्या माझ्या लाडीला. तेव्हा पुढल्या अंगाला काय प्रकार घडला?
हा एवढ्या देवाच्या वेळेला बाजीला कुंडून घातली तीन भणी भावंडाला.
कुंडल घातल्यानंतर अंतर्ध्यानी कळाले कुणाला?
ह्या जवळाच्या बाळाला देवा कोडे पडलं त्या वेळेला.
काशीलिंग बिराप्पा करणी करता लाईना रूप मावा दाविना.
म्हणून देवाच्या वेळा आपल्या सटकली एक बडू पडली उडकात.
गुरुच्या भरा विद्याच्या जोर धनुष्य बाण देवाने काशीलिंग बिराप्पाने तयार केला.
आणि या बाजीच्या वाड्याला देवाच्या वेळेला बाण मारला प्रकार.
बरोबर आहे. तीन बसक पाडलं आणि भैरी सत्याचं रूप धारण केलं.
आणि देवाच्या वेळा तीन बसक्या ती तीन वणी वावंड येऊन बसायला.
आणि माईचा डोंगर हिरा बघायला सुपारी बनाला आला या भार. माईचा डोंगर हिरा बघायला सुपारी बनाला आला या भार. आणि तुमची वकड्या भांगावरी मस्तक माझ मंगलाया त्या चरणीवर. आणि तुमची वकड्या भांगावरी मस्तक माझ बाळू मामा चरणीवर. आणि माईचा डोंगर हिरा बघायला लिंबाच्या बनाला आला या भार. आणि चांदीचा काही सोन्याचं गोंडा त्या लाव गतरा भरणी मायवाला जायात मलाव. चांदीचा काही सोन्याचं गोंडा त्या लाव गतरा भरणी रेणुकाला जायात मलाव. आणि माईचा डोंगर हिरा बघायला हळदी बनाला आलाय भर. आणि हळद कुंकुम आहे वासन तन तरी चोळीला सोन्याचं लावलंय बटन. आणि हळद कुंकुमी नुका तन तन तरी चोळीला सोन्याचं लावलंय बटन. आणि उचली माई बाई बसली पलंगावरी लाडाचा बिरदेव खेळतोय मांडीवरी. आणि उचली माई बाई बसली पलंगावरी लाडाचा बिरदेव खेळतोय मांडीवरी.
देवा पुढल्या रंगाला तीन बळी भावंड तीन बसक्यात बसली.
हा एवढ्याच का देव बाजीचा बघण्यात अंकुश सोया करून आला घरी वाड्याला.
तिन्ही बळी भावंडाच्या हुली त्याच्या मोल्या मारायला
आणि देवाच्या विला काय का मातुई भणी भावंड लागली बोलायला.
करडी लाडी लागली बोलायला बाजीच्या बकनात आला.
आम्ही आलतो का दर्शनाला ह्या वेळेला, दर्शन नाही दिलं आम्हाला आमचा शाप तुला बरं का.
करड्या लागलेल्या पहिल्या सत्ययोगाला बाजीच्या बकनाताला कसा शाप दिला.
स्वतः मातुच्या विला काय लागली म्हणायला. तुझा
आणि तू जागा मग या वाडाया गा पडताना मग या पडल गा. आणि पडताना मग या पडल गा पडताना मग या वाड्यात गा. रान धोतात येते गा, रान धोतात येते गा. देवा मायेवाला शाप कसा दिला?
हा तुझा वाडा मातृ पडसर पडेल ह्या वेळेला.
तुझ्या वाड्यामध्ये देवा विका
येरान होता उगवतील या ठिकाण्याला. तुझ्या वाड्याचा धोंडा मात्र माझ्या न्हाणीच्या मात्र
तिसरी सुरनगरी या माझ्या नामीला येऊन तुझ्या वाड्याचा धोंडा लागेल.
असा शाप दिला ह्या मायवाने मातृच्या वेळेला.
एकवा मायवा तिसरा पाळीव काशी बिराप्पा वाटचाल करीत
निघून का कुठे मातृ आली त्या वेळेला.
निघून आली तिसरी सुरनगरीला.
हा
करणी लागली एकवा मायवा विचार लागली करायला.
स्वतः मातृ या वीरा ही रावा रात्र आता काढायची कुठे ब्रिका.
बरोबर आहे. म्हणून मायवा एकवा निघून कुठं गेलत्या?
निघून गेल्या मातृ या वाण्या उन्म्याच्या गईला.
हा
स्वतः मातृच्या ठिकाणी आला.
पडल्या जंगाला देवा विका.
हिराबा हिराबाई मावशीच्या वाड्याला देवा निघून गेली त्या वेळेला.
हा
हिराबाई मावशीला देवा त्या वेळा काय लागली म्हणायला.
हिराबाई मावतीला देवा मायवान मावतीचं नातं कसं लावायला.
मावशी ग मावशी
अगं मावसे मावसे मानित गा मावसे मावसे मानित. एवढं कळालं कोणाला तासगावात या रानात, तासगावात या रानात शुभमय या नावाला. त्याच्या घर या वाड्याला, त्याच्या घर या वाड्याला मायवास या कार्य काली मग या कर्म त्या मग या निमित्तानं आलो वय बघाण्याला. मायवास लागला, मायवास लागला, लाडली माझी लाडी गा, लाडली माझी लाडी गा, तेजा मग वाड्याला, तेजा मग वाड्याला, येऊन बसली गादीला, येऊन बसली गादीला, मोऱ्या मग भगताला आंबील या पेण्याला, आंबील या पेऊन आशीर्वाद देऊन, तेजा मग परपंचा परपंचा दयासव यास मग दे मार, यास मग दे मार, एका याचा हात गा दोन त्यात हुवाव, आणि एका मग हातात दोन हात हुवाव. देवा मायेवाल्या मावशीचं नातं लावलं.
हा पण देवाच्या विला काय लागली म्हणायला.
मावशे रामाची रात्र तुझ्या वाड्याला काढतो.
असं का म्हणल्यानंतर त्या विला मावशी लागली बोलायला.
बाई माणूस आहे, काढून दे रामाची रात्र म्हणून.
हा
हिराबाई वाहिनीने त्या वाड्याला एकावा मायवान तिसरा बाळ
ह्यो बाजू जेव्हा त्या वीला रामाची रात्र लागली कशी काढायला.
रामाची रात्र निघून जायला भरबारा वाजायला.
एवढ्यात का देवाच्या वेळेला ह्या जवळाच्या बाळाने मातृ ब्रिकात
काशीलिंग बिराप्पा करणी करता राहीना रूप मावा लाविना भगवंताने मावशी झोपलेल्या जाग्याला म्हणून जाळे टाकले.
आणि देवाच्या वीला मग
तवदावी द्या भंडारा, तवदावी द्या भंडारा, ते कायाला लागला, ते कायाला लागला, हिराबाई मावशीला, हिराबाई मावशीला, मौन झालं टाकलं, मौन झालं टाकलं, पतरी काली मुलं, पतरी काली मुलं, लिहून या घेत त्या, लिहून या घेत त्या. देवा त्या भगवंतानं काशिलिंग गुलापानं
हा आणि मातुया हिराबाई मावशीला म्हणून जाळे टाकले वृकात.
मांढरा लागला म्हणून जाळं टाकलं, तिच्याकडं पत्रिका लिहून घेतल्या.
स्वतः मातू देवाच्या वीला पत्रिका मातू तांब्याच्या लिवल्या ब्रिकात.
त्या कशा लिहिल्या? चंद्र सूर्यासून तर आमच्या मालकीचा वाडा राहील.
असं मातू देवा लिहून घेतलं त्या वेळेला.
पण या रंगाला रामाची रात्र निघून गेली. दिवसा गोंडा फुटायला हिराबाई मावशी काय लागली बोला एकवा माईवाला.
काही लागली देवा म्हणा त्या वेळेला.
अगं बायाला तुम्ही आता जावा म्हणा, रामाची रात्र काढली असा.
आल्या वाटेला तुमच्या तुम्ही निघून जावा या वेळेला.
एवढ्यात ग एकवा मायवाला मावशीच्या मोल तांब्याच्या पत्रिका टाकायला
आणि देवा त्या वेळेला मावशीला पाहिलं त्याच वेळेला.
कबूल केलं. एकवा मायवाला चिंचली नगरीला पहिल्या सत्ययुगाला देवपण करायला.
आणि देवा त्या जाग्याला
सुंदरानया मांडल सुंदरानया मांडल कोल्हापूर या जिल्ह्यात छत्रपती या किल्ल्यात की गाव या सोन्यात वाजनाच्या या पाण्यात नवाती या वेगात गेल्या हरिया पुरात भेट झाली या जोरात गणकिसनाच्या या पोटात बाबा या बाजूला मैदान या माळाला मडायात या बनात मंडपातला विटात नांदिया दत्ताच्या भोवती बांधल्या कवळ्या बांधल्या देव या पवळीला मंगलायाच या मंदिर तिथे कर दुर्वार दोन वाघ या गब्बर मंडपीत या कंदार सोळा कामाचा आधार नंदी देव या समोर तापदीत या गुळग्यार तुळसीत या शेजार तुळशी तया शेजार मंगरायाच्या या गादीला महादेवाचा या अवतार. देव डाव्या हाताला गर्भ उजव्या बाजूला पाटे पाऱ्या रातीला कोंबड्याच्या वांग्याला पुजाऱ्याचा बालगा पुजाऱ्याचा दानगा सेवा करुणा उठ दुःख घालुना सुवर्णाची रूपाचे मोठ्या साईंगुला या उठगा देव गुणाचा मायवाच्या बंधूचा वन काशी लिंगाचा गाठी दुपारची गुरु फिरवून मुरल्या बाजूला गाठी दुपारचे न घेऊन भंडाराया घेऊन वाया दिवसे गवताची पांढर सर्व गाव मिळून दर्शनाला येत्यात न घेत्यात भंडाराया घेत्यात आपल्या कामाला त्यात तेला तेला पावित आपल्या वाटा दावित सिद्ध माझा मंगराया उभा राहिल्या जाग्याला हडगा मारली कुणाला नागावया सिद्धाला नागावया सिद्धाला इंडियाच्या मालकाला संत बाळू मामाला मायवाच्या बंधूला वनकाशी लिंगाला उभा राहिल्या जाग्याला न भगताच्या वाड्याला संख्या ढोल कमरेला येऊन द्या हलका लिंबाला मंगरायाच्या आरतीला मंगरायाच्या आरतीला कुंबरान ठेवलं मंगरायाच्या गादीला, कुंबरान राखल मामायाच्या गादीला. देवड्याला कुमरान अमरात राहणार, अरे गडलाया जाणार, गडलाया जाणार. अरे चलगा माझ्या माझ्या मारता पधाडून.
जय बाळूमामा.